नमस्कार मित्रांनो, नुकतीच M P S C rajyaseva पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीस आटोपलेली आहे आणि विद्यार्थ्यांना आता वेध लागले आहेत की cutoff काय असणार. त्याचं कारण म्हणजे काय की मागील तीन चार वर्षाच्या तुलनेत यावर्षी जी प्रिलिम जी झाली त्याचा जो पेपर होता तो काही वेगळा होता. आणि वेगळा म्हणजे कसा की त्यामध्ये विचारले गेलेले प्रश्न जे होते त्याचं स्वरूप थोडं वेगळं होतं, त्या पलीकडे त्याचे सोर्सेस थोडे वेगळे होते, म्हणून विद्यार्थी थोडे गोंधळलेले आहेत. तर या व्हिडिओमधनं आमचा प्रयत्न हाच आहे की तुम्हाला एक जो एक्सपेक्टेड cutoff आहे काय असणार तो आम्ही सांगणार, पण डिस्क्लेमर हा आहे की हा cutoff जो आहे तोच फायनल cutoff असणार आहे असं नाही, करेक्ट. त्यापेक्षा cutoff वेगळा लागू शकतो. हा फक्त आमचा जो काही अंदाज आहे, माझा जो काही एक्सपिरियन्स आहे M P S C मुख्य परीक्षा तसेच युपीएससी मुख्य परीक्षेचा, तसेच विद्यार्थ्यांनी आम्हाला जे इनपुट दिले या परीक्षेनंतर की त्यांना किती स्कोर येतो आहे त्यानुसार आणि दरवर्षीचा जो काही आपला वॅकन्सीज असतात आणि परीक्षेची जे काही लेवल असते त्यानुसारचा हा अंदाज आहे. हा अंदाज कदाचित वेगळा राहू शकतो. आमचा उद्देश या व्हिडिओतून इतका आहे की जे विद्यार्थी या रेंजमध्ये असतील किंवा यापेक्षा जास्त त्यांना मार्क पडलेले असतील त्यांनी लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करावी. तर बघा, cutoff साठी सर्वात महत्वाचा एक आणखी फॅक्टर असतो तो म्हणजे काय, वॅकन्सीज. वॅकन्सीज किती आहे तर यावर्षी वॅकन्सीज आहे एकशे सत्तावीस. आता मागील तीन वर्षाचा वॅकन्सी जर बघितलं तर या वॅकन्सीज भरपूर कमी आहे, कारण मागच्या वर्षी चारशे जवळपास एकतीस वॅकन्सी होत्या, त्याच्या आधी दोनशे त्र्याण्णव वॅकन्सीज आणि त्याच्या आधी सहाशे तेरा समथिंग वॅकन्सीज, सिक्स हंड्रेड प्लसच होत्या, करेक्ट. आणि त्याच्या तुलनेत यावर्षी वॅकन्सीज खूप कमी आहे आणि जेव्हाही वॅकन्सीज कमी असतात, जागा कमी असतात, त्या वर्षी cutoff वाढतो, एवढं लक्षात घ्या, cutoff वाढतो. म्हणजे आता मागील वर्षाच्या तुलनेत जर आपण जर बघितलं, मागील वर्षी चारशे एकतीस जागा होत्या, करेक्ट, आणि cutoff लागला एकशे सतरा पॉईंट पाच. मग तुम्ही असं म्हणाल सर वॅकन्सीज खूप कमी आहे तर cutoff एकशे पंचवीस, एकशे तीस, एकशे चाळीस जाणार का? असं होणार नाही, करेक्ट, कारण एवढं डायरेक्टली प्रोपोर्शनल काम करत नाही, ठीक आहे. त्याच्यासाठी आणखी एक महत्वाचा फॅक्टर जो याच्यापेक्षाही महत्वाचा असतो तो म्हणजे परीक्षा डिफिकल्टी लेवल, करेक्ट. हा वन ऑफ the factor जो महत्वाचा असतो, पण त्याच्याही परीक्षा पेक्षा महत्वाचा म्हणजे परीक्षा डिफिकल्टी लेवल. त्याच्या अगोदर बघा की अर्ज संख्या किती आली यावर्षी, हे आरटीआय नुसार आपल्याला माहिती मिळत आहे एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे सोळा. पण आपण आता रिसेंटली न्यूज ऐकल्या की जवळपास पन्नास पर्सेंट जे विद्यार्थी होते ते सेंटरवर अबसेंट होते. याचा अर्थ आपण असं समजूया की जवळपास पंच्याऐंशी ते नव्वद हजार विद्यार्थ्यांनीच पेपर दिलेला आहे, करेक्ट. आता कमी विद्यार्थ्यांनी पेपर देण्याचा काय इम्पॅक्ट होतो, काय फरक पडतो, तर बघा की यावर्षी पेपर न देणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये कदाचित असेही विद्यार्थी आहेत जे दरवर्षी प्रिलिमला बसतात आणि मेन्सला राहतात. यावर्षी विद्यार्थी मेन्सला घेऊन तेवढे कॉन्फिडंट नसणार आहे, त्या कारणाने ते परीक्षेला आले नाही. मग अशा अनुषंगाने काय होतं की जे टॉपर विद्यार्थी दरवर्षी जो cutoff वर घेऊन जातात ते जर आले नसतील, कदाचित ते तेवढे तयार नसतील मेन्ससाठी, तर कदाचित हा cutoff थोडा पडू शकतो, म्हणजेच काय कमी होऊ शकतो. तर कमी विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली म्हणजे cutoff कमी होऊ शकतो, पण ही शक्यता आहे, असंच होणार असं नाही, करेक्ट, कारण दुसरे फॅक्टरी काम करतात, करेक्ट. आता बघा, सर्वात महत्वाचा फॅक्टर म्हणजे की परीक्षा डिफिकल्टी लेवल.
सर्वात पहिले तर बघा की ओव्हरऑल जर मी सांगतो तुम्हाला की मागच्या वर्षाच्या तुलनेत किंवा ओव्हरऑल जर पेपरचं स्वरूप जर बघितलं, हा मॉडरेट टू हार्ड लेवलचा पेपर होता. आता त्याचं कारण म्हणजे काय की जरी विद्यार्थ्यांना वाटलं की नाही हे प्रश्न मला बघितल्यासारखे आहे, पण ऑप्शन कन्फ्युजिंग होते, रिसोर्सेस डायव्हर्स होते, जे रिसोर्सेस कदाचित विद्यार्थी वाचत नाही तिथने इथे प्रश्न विचारला गेले, त्या कारणाने हा पेपर मॉडरेट टू हार्ड लेवलमध्ये बसतो. आता सब्जेक्ट वाईज जर बघितलं तर हिस्ट्री बघा, हिस्ट्रीमध्ये जर आपण बघितलं तर हा मॉडरेट टू हार्ड लेवलचा आहे. आता मॉडरेट टू हार्ड लेवल म्हणण्याचं रिझन हे आहे कारण दरवर्षी आपल्याला माहिती आहे की जो विद्यार्थ्याचा स्ट्रॉंग पॉईंट आहे तिथे विद्यार्थी स्कोअर करतात आणि तो म्हणजे काय मॉडर्न हिस्ट्री. पण यावर्षी मेडायवलचे प्रश्न भरपूर विचारले गेले, त्या कारणाने विद्यार्थी गोंधळले. इनफॅक्ट युपीएससीच्या विद्यार्थ्यांनाही जे चांगल्या पद्धतीने मेडायवल अँशियंट वाचतात त्यांनाही ते प्रश्न जमले नाहीत, त्या कारणाने मॉडरेट टू हार्ड लेवलमध्ये जातं. त्यानंतर जॉग्राफी हा माझ्या मते इझी लेवलचा होता, कारण मी स्वतः जॉग्राफी शिकवतो आणि माझा ऑप्शनल जॉग्राफी होता, तर त्या कारणाने हा इझी टू मॉडरेट लेवलमध्ये होता. मॉडरेट याच्यासाठी म्हणतोय मी, तर इझी म्हणणार, पण मॉडरेट दोन तीन प्रश्नासाठी जिथे फॅक्च्युअल बेस्ड क्वेश्चन होते, कारण ओव्हरऑल एक्झाम मध्ये मल्टी स्टेटमेंट क्वेश्चनचे प्रश्न भरपूर होते, पण जे सिंगल लाईनर क्वेश्चन होते त्यामध्येही फॅक्ट्स विचारले गेले आणि तेही विद्यार्थ्यांना इझिली जमले नाहीत. ठीक आहे. त्यानंतर पॉलिटी जर बघितलं तर पॉलिटीमध्ये विद्यार्थ्यांना काही प्रश्न जमलेत, पण काही प्रश्न असे होते जिथे स्टेटमेंटमध्ये कन्फ्युजन झालं विद्यार्थ्यांना, करेक्ट. त्या कारणाने आपण त्यालाही मॉडरेट किंवा हार्ड लेवल पर्यंत जातो. म्हणजे दोन तीन प्रश्न तर असे होते की ते नाही जमणार विद्यार्थ्यांना, करेक्ट. त्या पलीकडे एन्व्हायरमेंट जर बघितलं, हा दरवर्षी आपला फुलटॉस असतो. फुलटॉस बॉल म्हणजे कळतं, ज्याच्यात तुम्हाला बोनस मार्क मिळतात. म्हणजे विद्यार्थी तर असे होते की दरवर्षी एन्व्हायरमेंटमध्ये पाच पैकी पाच मार्क घेऊन यायचे, पण यावर्षीचं जर एन्व्हायरमेंट बघितलं ते इतकंही सोपी नव्हतं, कारण दोन दोन प्रश्न तर असे होते ज्यांची इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना नव्हतीच, जसं तो हिप्पोचा प्रश्न झाला, करेक्ट. म्हणून मी याला मॉडरेट लेवलमध्ये ठेवतो आहे. ऍटलिस्ट विद्यार्थी दरवर्षी पाच पैकी चार मार्क आणायचे किंवा काही विद्यार्थी पाच पैकी पाचही आणायचे, पण यावर्षी कदाचित त्यांना तीन किंवा त्यापेक्षा कमी भेटू शकतात, कारण अटेम्प्टच त्यांचा तीन आहे, कारण दोन प्रश्न विद्यार्थ्यांनी कदाचित सोडले असणार आहे, करेक्ट. त्यानंतर इकॉनॉमिक्स, इकॉनॉमिक्स हा मॉडरेट टू हार्ड लेवलचा होता. इकॉनॉमिक्स मध्ये तुम्हाला जरी पाहायला पाहिल्यासारखे एक टॉपिक वाटत असेल पण यांचे ऑप्शन ट्रिकी होते, एवढं लक्षात ठेवा. ऑप्शन ट्रिकी असल्या कारणाने इथेही विद्यार्थी गोंधळून चुकू शकतात, म्हणून त्यालाही मॉडरेट टू हार्ड लेवलमध्ये आपण ठेवतोय. सायन्स हा मॉडरेट लेवलचा होता. मॉडरेट म्हणजे काय शकता, काही विद्यार्थ्यांना कदाचित तो कठीण गेला असणार आहे, कारण हा इंडिव्हिज्युअल असतो, कारण नॉन सायन्स बॅकग्राऊंडच्या विद्यार्थ्यांना तो दरवर्षीच हार्ड जातो कितीही त्यांनी अभ्यास केला तरी, पण सायन्सच्या विद्यार्थ्यांसाठी हा सोपी नव्हता. त्याचं कारण म्हणजे हे आहे की यामध्ये जे प्रश्न विचारले गेले ते जे कन्व्हेन्शनल सोर्सेस होते ना, म्हणजे आता तुम्ही म्हणाल की कन्व्हेन्शनल सोर्सेस कुठले, तर आपल्याला माहिती आहे की काही बुक्स आहे मार्केटमध्ये, जसं बस्के सरांचं सायन्सचं पुस्तक आहे, त्याच्या पलीकडेही जाऊन प्रश्न विचारले गेलेले आहेत, जसं की एनसीआरटी वगैरे. ठीक आहे, तर एनसीआरटीचे प्रश्न कदाचित विद्यार्थी वाचत नाही, म्हणजे जे काही इन्फॉर्मेशन आहे ते कदाचित वाचत नाही, तिथनंही प्रश्न इथे पाहायला मिळालेले आहेत. तर काही असे प्रश्न आहेत, जवळपास पाच प्रश्न तर असे आहेत जे हार्ड लेवलला होते, जे कदाचित विद्यार्थ्यांनी अटेम्प्ट केलेले नसणार आहेत, तर राहिलेल्या पंधरा पैकी त्यांना स्कोअर होणार, म्हणून मी त्याला मॉडरेट लेवलमध्ये किंवा हार्ड लेवललाही तो जातो. करंट अफेअरमध्ये जर बघितलं तर डेफिनेटली हार्ड होता हा. आतापर्यंतचा असं आपण समजूया की हार्ड असा करंट अफेअरचा भाग होता, कारण दरवर्षी जर बघितलं तर विद्यार्थ्यांना पंधरा पैकी जवळपास दहा बारा क्वेश्चन तर जमूनच जायचे. पण यावर्षी असं झालेलं आहे की फक्त चार ते पाच प्रश्न विद्यार्थ्यांना पाहण्यासारखे वाटायचे. दरवर्षी जे काही आपले एरियाज होते तिथे प्रश्न विचारला जायचे, जसं क्रीडा आहे किंवा मग आपलं निधन वार्ता वगैरे, यावर प्रश्न खूपच कमी विचारला गेले, करेक्ट. आणि त्यामध्येही जर बघितलं करंट अफेअरमध्ये काही अशा स्कीम्स होत्या, त्या स्कीम कदाचित विद्यार्थ्यांनी वाचलेल्या नव्हत्या आणि त्याबद्दलची इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना नव्हती. त्या कारणाने हे होतं ओव्हरऑल म्हणजे जे काही आपले टॉपिक्स आहे म्हणजे सब्जेक्ट्स आहे त्या संबंधीचे एक अनालिसिस. पण ओव्हरऑल जर बघितलं हा मागच्या वर्षाच्या तुलनेत मॉडरेट टू हार्ड लेवलचा पेपर होता, करेक्ट. आणि त्यानंतर बघा आता cutoff किती असणार तर ते बघा एक वेळा फक्त मागच्या वर्षाचं एक अनालिसिस आपण बघून घेऊ की दोन हजार चोवीस, तेवीस आणि बावीस तीन वर्षाचे पेपर आहेत. त्यामध्ये ही जागा बघा चारशे एकतीस होत्या दोन हजार चोवीसला, दोनशे पंच्याण्णव होत्या दोन हजार तेवीसला आणि दोन हजार बावीसला सहाशे तेवीस होत्या. तर इथे चार सहाशे तेवीस जागा म्हणजे सगळ्यात जास्त जागा होत्या, वन ऑफ the highest एक ऍडव्हर्टाइजमेंट होती इथे वॅकन्सीची. तिथे एकशे सहा पॉईंट पाच cutoff लागला. पेपर बऱ्यापैकी मॉडरेट किंवा इझी लेवललाच होता. विद्यार्थ्यांचा जो काही एक म्हणतो ना की त्यांचा एरिया होता त्या एरियातच पेपर विचारला गेला होता, त्या कारणाने cutoff ही जरी जागा खूप जास्त असल्या तरी cutoff शंभरच्या वर गेला. त्यानंतर इथे दोनशे पंच्याण्णव म्हणजे तीनशे जवळपास जागा आहे, इथे cutoff थोडा वाढला जागा कमी असल्या कारणाने दोन हजार बावीसच्या तुलनेत. इथे जागा कमी होत्या म्हणजे की दोन हजार बावीसच्या तुलनेत, दोन हजार बावीसच्या तुलनेत जर बघाल चारशे एकतीस जागा होत्या, करेक्ट. तरी इथे cutoff किती गेलेला आहे एकशे सतरा पॉईंट पाच, करेक्ट. आता इथे cutoff जास्त जाण्याचं रिझन काय, इथे जास्त जाण्याचं रिझन हे आहे कारण इथे हा शेवटचा अटेम्प्ट होता विद्यार्थ्यांचा, ठीक आहे. शेवटचा अटेम्प्ट जुन्या पद्धतीनुसार, हा शेवटचा अटेम्प्ट जुन्या पद्धतीनुसार, आणि त्या कारणाने काय झालं की विद्यार्थ्यांनी इथे इतकी कसून तयारी केली की त्यांनी प्रिलिम तसेच मेन्स आणि ओव्हरऑल जो काही इंटरव्ह्यू नंतरचा स्कोअर आहे तो इतका वर नेला की तुम्हाला दिसतंय की प्रिलिमलाही cutoff वर आहे आणि फायनली cutoff वर आहे, करेक्ट. मग या वर्षीचा cutoff किती लागणार तर बघा आमचं जे प्रेडिक्शन आहे ते आहे एकशे तेरा प्लस मायनस टू मार्क्स, लक्षात ठेवा प्लस मायनस टू म्हणजे कमीत कमी हा एकशे अकरा आमच्या मते आणि जास्तीत जास्त हा एकशे पंधरा असू शकतो, करेक्ट. आता ही जी रेंज आहे एकशे अकरा ते एकशे पंधरा, पुन्हा एकदा ती फायनल नाही, करेक्ट. याच्यापेक्षा cutoff कमी होऊ शकतो, कारण होतं कधी कधी की सेकंड की नुसार क्वेश्चन कॅन्सल होतात तर अचानक मग एकशे अकराच्या खाली cutoff असू शकतो किंवा तो एकशे पंधराच्या वरी जाऊ शकतो, ठीक आहे. तर ही रेंज सांगण्याचा पुन्हा आमचा उद्देश एकच आहे की ज्या विद्यार्थ्यांना जवळपास एकशे दहाच्या वरती मार्क असतील त्यांनी तयारी करायला सुरुवात करून द्या, त्यांनी वेळ दवडता कामा नये, ठीक आहे. त्यांनी तयारी करा आणि ज्या गोष्टी लागतात त्या परीक्षेसाठी त्या करायला सुरुवात करून द्या. तर ही आमची रेंज आहे, हे लक्षात ठेवा, एकशे अकरा ते एकशे पंधरा. आता त्या पलीकडे बघा मला थोडी स्ट्रॅटेजी सांगायची आहे की जे विद्यार्थी आता मेन्स लिहितील किंवा ज्या विद्यार्थ्यांचं कदाचित सिलेक्शन होणार नाही, तर माझी जी स्ट्रॅटेजी आहे स्कोर कमी असणारे विद्यार्थी आणि स्कोर चांगला ज्यांचा आहे, जे कदाचित एकशे आठच्या वरती आहे, स्कोर चांगला असणे म्हणजे एकशे आठच्या वरती, जसं मी सांगितलं की सेकंड कीनुसार जर क्वेश्चन कॅन्सल झाले तर कदाचित एकशे आठही वर cutoff येऊ शकतो. त्यानुसार कदाचित मग आपला काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे ते बघा. तर ज्यांचा स्कोअर कमी आहे त्यांनी अभ्यासाला सुरुवात ठेवणे. अभ्यास का सुरू ठेवणे एक लक्षात घ्या. माझ्या अनुभवातून सांगतो की माझे दोन प्री जेव्हा निघाले नाहीत युपीएससी तसं एमपीएससीच्या, तेव्हा मी काय झालं एकदम थंडबस्त्यात गेलो. थंडबस्त्यात जाणे म्हणजे काय की आता ठीक आहे बघू, आता वेळ आपल्याला पुढल्या वर्षी प्रिलिमला एक वर्ष वेळ आहे असं या माइंडसेटने आपण होत जातो. पण आता ज्या पद्धतीने तुमचा मोमेंटम बनलेला होता या प्रिलिमसाठी, तो मोमेंटम एकदा का लूज झाला एक महिन्याच्या गॅपमुळे, तर तुम्हाला तो रिगेन करायला आणि पुन्हा पुढच्या वर्षी तयारी करायला ना खूप असा डिफिकल्टी जातं. त्या कारणाने थोडी गॅप घ्या, दहा पंधरा दिवस रिलॅक्स व्हा, त्यानंतर पुन्हा त्याच इंटेन्सिटीने त्याच माइंडसेटने पुढील वर्षाच्या परीक्षेसाठी तयार व्हा. आणि दुसरं म्हणजे काय, माझ्या अनुभवानुसार हा बेस्ट टाइम आहे ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होत नाही आणि पुढल्या वर्षासाठी त्यांना आणखी एक वर्षाचा वेळ असतो परीक्षेला, तर हा बेस्ट वेळ असतो जेव्हा तुम्ही मेन्सची तयारी करू शकता. कारण प्रिलिमच्या अगोदर तीन चार महिने तर आपण प्रिलिमच करतो, तिथे आपल्याला मेन्स करता येणार नाही. पण आता मेन्स कधी करायची, तर आत्ताच तुम्हाला मेन्सची तयारी करता येते. आणि यामध्ये तुम्हाला जे जे नवीन टॉपिक आहेत, जे जे काही तुमचे घटक अजूनही तयार झालेले नाही आहेत, त्यावर तुम्ही नोट्स मेकिंग करू शकता. त्या पलीकडे तुमचा ऑप्शनल आहे, त्या पलीकडे तुमचा एसे रायटिंग आहे, या सगळ्या गोष्टींची तयारी आत्ता तुम्ही करू शकता. तर म्हणून स्कोर कमी असणाऱ्या विद्यार्थ्यांना, ज्यांचा अगदी स्कोर खूप कमी आहे, म्हणजे सत्तर ऐंशीच्या घरात आहे किंवा पंच्याऐंशीच्या घरात आहे, त्यांनीही काय करा, तयारी करा. करेक्ट, पुढल्या वर्षासाठी ही इम्पॉर्टंट आहे. आणि ज्यांचा स्कोर चांगला आहे म्हणजे जवळपास एकशे आठच्या वरती आहे, त्यांच्यासाठी माझं सांगणं एकच आहे, माझ्या अनुभवातनं लवकर सिलेबस समजून घ्या. समजून घेणे खूप आवश्यक आहे. सिलेबस जर समजून घेतला नाही तर कुठला टॉपिक वाचायचा कुठला सोडायचा हे आपल्याला कळत नाही. कारण कसं असतं की टॉपिक सगळेच वाचल्या गेले पाहिजे असंही नसतं. काही टॉपिक अतिमहत्वाचे असतात आणि काही टॉपिक कदाचित कमी वेटेजचे असतात. तर ज्या विद्यार्थ्यांना कदाचित सगळे टॉपिक करण्यासाठी आपल्याला जर वेळ मिळाला नाही तरी माझे जे मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक आहे ते कव्हर झाले पाहिजे त्या तीन महिन्याच्या टाइममध्ये. आपला जवळपास तीन चार महिन्याचा जो टाइम आहे अवेलेबल आता मेनसाठी, करेक्ट, तर तिथे मला सिलेबस समजून कुठले टॉपिक करायचे हे समजलं पाहिजे, करेक्ट. तर सिलेबस समजून घ्या, कारण जुने विद्यार्थ्यांना जे नवीन टॉपिक आलेले आहेत तर ते कदाचित माहिती नसतील, तर त्या टॉपिक संबंधित काय मायक्रो सिलेबस जो म्हणतो ते जाणून घेणे खूप आवश्यक आहे, करेक्ट. त्यानंतर नवीन कंटेंट पहिले सुरू करा. कारण कसं असतं ना की एकदम एक्झामच्या शेवटी शेवटी शेवटच्या महिन्यात जर मी नवीन कंटेंट वाचतोय, मी आता माझे जे काही आतापर्यंत जे mpsc जुना पॅटर्न होता त्यानुसारचे जे सब्जेक्ट आहे तेच मी आता वाचतो आणि त्यानंतर मी नवीन टॉपिक एकदम शेवटच्या महिन्यात करील, असं करू नका. नवीन टॉपिक करणे आवश्यक आहे. जसं तुम्हाला जर जीएस वन मध्ये सोसायटी आपला एक टॉपिक आहे जो नव्याने इन्क्लूड करण्यात आलेला आहे, जुन्या पॅटर्न मध्ये नव्हता. जर दरवर्षी जर आपण युपीएससीचं अनालिसिस बघितलं, वीस पैकी सात क्वेश्चन जवळपास सोसायटीवर विचारले जातात, सहा ते सात क्वेश्चन, म्हणजे जवळपास त्याचं वेटेज जवळपास आपण म्हणू शकतो की तीस तेहतीस चौतीस म्हणजे चाळीस पर्सेंट पर्यंत जातं. मग अशा ज्या चाळीस पर्सेंट तुम्ही जर सगळ्या शेवटी कराल तर तुमचा स्कोर स्कोअर जो आहे जीएस वनचा ओव्हरऑल कमीच येणार, करेक्ट.
म्हणून नवीन कंटेंट पहिले सुरू करा, त्याच्यावरचं एक रिडिंग तुमची झालीच पाहिजे, त्यानंतर त्याची रिव्हिजन होणे आवश्यक आहे. आणि समजा जर तुम्हाला कुठनं शॉर्ट नोट्स मिळाल्या किंवा तुम्ही स्वतः काही बनवल्या तर त्याची रिडिंग आपली शेवटच्या जे महिन्यात एक वेळा आपण करतो तेव्हा झाली पाहिजे. म्हणून नवीन कंटेंट आत्तापासूनच तुम्ही तयारी करायला सुरुवात करा. इथे थोडं रिलॅक्स माइंडने आपण तयार करतो, तिथे तुम्हाला वेळेची कमी असणार आहे तर मग तुम्हाला नवीन टॉपिक तयार करायला तितकासा कॉन्फिडन्स येणार नाही. Do not waste time on a notes making. Notes making करू नका. तीनच महिन्याचा वेळ आहे, काय नोट्स मेकिंग कराल तुम्ही? नोट्स मेकिंग कराल, रिव्हिजन कराल, तुम्हाला ऑप्शनल वाचायचं आहे, त्या पलीकडे तुमचा एसे रायटिंगची प्रॅक्टिस करायची आहे, नव्याने आलेला पूर्ण एक इथिक्स सब्जेक्ट वाचायचा आहे. तर असं करता करता तुम्हाला जर नोट्स मेकिंग तुम्ही करतो म्हटलं तर तुम्हाला तितका पुरेसा टाइम नाही. रेडीमेड नोट्स बघा, प्रिव्हियस इयर टॉपर जे असतात आपले मागच्या वर्षी सिलेक्ट झालेले युपीएससीचे टॉपर, त्यांच्या नोट्स घ्या. कदाचित त्या इंग्लिशमध्ये असतील तर इंग्लिश मिडियमचे विद्यार्थी जे आहेत त्यांनी बघा. आपले महाराष्ट्रातले जे विद्यार्थी मराठीमधनं युपीएससीची तयारी करतात त्यांच्या नोट्स तुम्ही बघू शकता. ते तुम्ही कुठने गॅदर करा, अवेलेबल आहेत. असं नाही की फक्त मराठी मीडियमच्या विद्यार्थ्यांना थोडं कठीण जातं, इंग्लिश मीडियमच्या विद्यार्थ्यांना नोट्स इझिली अवेलेबल होऊन जातात. पण टेन्शन घेऊ नका, आपल्या नोट्स येत आहे, त्या नोट्सची तुम्ही ऍक्सेस करू शकता. करेक्ट. त्यानंतर वेटेज जास्त असलेले टॉपिक शोधून काढा. बघा माझी स्ट्रॅटेजी काय असायची, मला माहिती होतं की मला सगळं काही वाचता येणार नाही, सगळ्याच्या सगळ्या गोष्टी, किंवा वाचल्याही नाही पाहिजे. करेक्ट, हे लक्षात ठेवा की सगळ्याच्या सगळ्या गोष्टी वाचायला नाही पाहिजे. मग अशा ह्याच्यात आपल्याला काय करायचं असतं की जे हाय वेटेज टॉपिक आहे ना ते वाचायला पाहिजे. हाय वेटेज टॉपिक कसे शोधून काढायचे, तर प्रिव्हियस इयर युपीएससीनी ज्या ज्या एरियावर क्वेश्चन सगळ्यात जास्त विचारलेले आहेत तेच टॉपिक कदाचित mpsc यावर्षी रिपीट करेल. त्याचं कारण म्हणजे काय, कारण mpsc ला युपीएससीच्या लाईनवर परीक्षा घेऊन जायची आहे आणि अशा अनुषंगाने जर युपीएससीला सॉरी mpsc ला युपीएससीच्या लाईनवर परीक्षा घेऊन जायची आहे तर ते काय करतील की असे वेटेज एरिया दरवर्षी युपीएससी जास्त विचारतात त्या वेटेज एरियाला ते जास्त फोकस करतील. आता प्रश्न जसा तसा विचारला जाईल असं नाही आहे, जसा तसा म्हणजे युपीएससीच्याच लाईनवर एकदम कन्सेप्च्युअल प्रश्न विचारला जाईल असं नाही. यूपीएस mpsc कदाचित त्यांच्यानुसार फॅक्च्युअल क्वेश्चन विचारतील, तेवढा डिफिकल्ट क्वेश्चन विचारणार नाही, पण कदाचित वेटेज एरियांवर क्वेश्चन डिझाईन केला जाणार. म्हणून युपीएससीच्या अनालिसिसनुसार तुम्हाला वेटेज एरिया शोधून काढायचे आहे. या संबंधित आपला एक व्हिडिओ येईलच की प्रत्येक पेपरनुसार म्हणजे G S one two three four आणि त्याच्यातले जे काही सब्जेक्ट आहे त्यानुसार कुठले एरिया सगळ्यात प्रायोरिटी एरिया आहेत त्या संबंधित आपला एक व्हिडिओ येतो आहे युट्यूबला, तो आपण अपलोड करू, तिथने तुम्हाला याविषयी माहिती मिळणार. त्यानंतर आन्सर रायटिंग मोस्ट इम्पॉर्टंट आहे. ही आन्सर रायटिंग का इम्पॉर्टंट आहे, कारण तुमचं सिलेक्शनच त्याच्यावर होणार आहे. मग आन्सर रायटिंग तुमची किती बेस्ट होऊ शकते आता जे काही तीन महिने आपल्या हातात आहे त्यावर फोकस करणे आवश्यक आहे. आता आन्सर रायटिंग एक लक्षात ठेवा, आन्सर रायटिंग असा म्हणजे आपण क्षेत्र आहे असं म्हणूया की जिथे विद्यार्थ्यांना कचरतात आन्सर रायटिंग करायला. जे जुने विद्यार्थी आहे ज्यांना नॉलेज आहे तेही नाही करणार आणि नवीन विद्यार्थ्यांचा तर कॉन्फिडन्स थोडा लोच असतो. पण एक लक्षात घ्या, मी माझ्या अनुभवातून सांगतोय की तुम्ही जुने विद्यार्थी असू द्या किंवा नवीन विद्यार्थी असू द्या किंवा तुम्ही युपीएससी दिलेले विद्यार्थी असू द्या, पहिल्या दिवशीपासून तुम्ही आन्सर रायटिंग करायला सुरुवात करा. आता तुम्ही म्हणाल सर पहिल्या दिवशीपासून नॉलेज नसणारा विद्यार्थी आन्सर रायटिंग कसं करणार, तो थोडा एक बाजूला ठेवूया. पण जे युपीएससीचे जुने विद्यार्थी आहेत ज्यांनी ऍटलीस्ट मेन्स लिहिलेले आहेत किंवा mpsc चे विद्यार्थी, खास करून मी mpsc चे जुने विद्यार्थी म्हणतोय ज्यांनी जुन्या पॅटर्ननुसार अभ्यास केलेला आहे, त्यांनी कॉन्फिडन्स असू द्या. कॉन्फिडन्स कुठल्या गोष्टीचा, एक लक्षात घ्या, युपीएससीचा विद्यार्थ्यांचा जो माइंडसेट असतो ना तो अनालिटिकल जास्त असतो, त्या, त्या कारणाने ते काही फॅक्ट्स वगैरे तेवढं लक्षात ठेवत नाही. पण एमपीएससीचा जुना पॅटर्न जो होता ना त्याच्यात फॅक्ट लक्षात ठेवण्याची गरज होती, कारण पेपरच आपले तसे होते एमसीक्यू टाईप. तर त्यांचा फॅक्च्युअल होल्ड खूप जास्त आहे युपीएससीच्या विद्यार्थ्यांपेक्षाही. आणि ट्रस्ट मी, हा एक त्यांच्यासाठी जमेची बाजू आहे. का? कारण एमपीएससीच्या विद्यार्थ्यांना जो फॅक्ट्स माहिती आहे ना ती युपीएससीच्या विद्यार्थ्यांना माहिती नाही, ते ऍक्च्युअली आन्सर रायटिंग मध्ये कोट करू शकतात. आणि आन्सर रायटिंग मध्ये जेव्हा तुम्ही फॅक्ट्स कोट करतात, वर्ष कोट करता, तेव्हा तुमचे मार्क्स आणखी वाढायला लागतात. करेक्ट. आता युपीएससीचे विद्यार्थी ऍक्च्युअली तेच करताय की ते जनरलाइज आन्सर लिहिण्यापेक्षा तेही स्पेसिफिक असे फॅक्ट लक्षात ठेवताय, आजकाल तेही करायला लागलेले आहेत. तर अशा अनुषंगाने तुमच्याकडे ऑलरेडी ऍडव्हान्टेजेस ऍडव्हान्टेज आहे युपीएससीच्या विद्यार्थ्यांपेक्षा. तुम्ही काय करू शकता की ते फॅक्ट्स तुम्हाला वापरायचे आहे. आता विद्यार्थ्यांचा अर्थ कुठं, जे जुने विद्यार्थी आहे त्यांचा अर्थ आहे की मला आन्सर लिहिता येणार आहे की नाही. बघा, दोन गोष्टी असतात. एक असतं की आन्सर क्वेश्चन जे आहे त्याची डिमांड ओळखून आन्सर लिहिणे. आता क्वेश्चनची डिमांड ओळखणे हे सर्वात महत्वाचं आहे, पहिली स्टेप. पण त्याही पलीकडे मग काय करायचं आहे, आपल्याला प्रेझेंटेशन करायचं आहे, म्हणजे की आन्सर कसं लिहिलं गेलं पाहिजे, त्या पलीकडे त्याचा फ्रेमवर्क कसा असायला पाहिजे, म्हणजे क्वेश्चनच्या डिमांडनुसार. या गोष्टी विद्यार्थ्यांना अजून माहित नाही. पण एकच लक्षात घ्या, या विद्यार्थ्यांनी आता येणाऱ्या एका महिन्यात फ्रेमवर्क आणि प्रेझेंटेशन करणे शिकले तर समजून घ्या की तुम्हाला तुमचं जे काही आतापर्यंत वाचलेलं नॉलेज आहे ते फिट करायचं आहे, बस that's it. ते वन टाइम एक वेळाची आपली मेहनत आहे आणि एकदा का ती मेहनत तुम्ही केली, फ्रेमवर्क कसं लिहायचं, प्रेझेंटेशन कसं करायचं, तर संपलं काम. एमपीएससीचे विद्यार्थी खूप सुंदर आन्सर लिहू शकतात, त्यांनाही खूप चांगले मार्क येऊ शकतात. म्हणून भिण्याची काही गरज नाही आहे. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, फ्रेमवर्कवर काम करायचं आहे आणि त्या पलीकडे प्रेझेंटेशनवर काम करायचं आहे. बाकी नॉलेज तुमच्याकडे आहे, कॉन्फिडन्स असू दे. तर आन्सर रायटिंग अतिशय महत्वाचं आहे. तर ही स्ट्रॅटेजी विद्यार्थ्यांसाठी मी शॉर्टमध्ये सांगितले. डिटेल स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ आपला येणार आहे. आन्सर रायटिंग संबंधित आन्सर रायटिंग कशी केली पाहिजे, फ्रेमवर्क कसे तयार केले पाहिजे, टेम्पलेट्स काय असतात, डिमांड क्वेश्चनची कशी ओळखायची, प्रेझेंटेशनमध्ये काय गोष्टी असायला पाहिजे, त्यानंतर फ्रेमवर्कमध्ये तुम्हाला जे टेम्पलेट्स असतात किंवा कुठल्या अशा गोष्टी आहेत ज्यामध्ये तुम्ही तुमचे आन्सर फिट करू शकता, तर त्या सर्व संबंधित आमचा आन्सर रायटिंगचा एक व्हिडिओ येईल, एक किंवा दोन व्हिडिओ आम्ही त्या संबंधित घेऊन येऊ. त्या पलीकडे त्याचा प्रोग्रामही आम्ही राबवतो आहे, तोही तुम्ही जॉईन करू शकता. आता बघा, या मेन्सच्या अनुषंगाने आम्ही MPSC राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने एक ब्रिज कोर्स आणलेला. आता ब्रिज कोर्स कोणासाठी आहे, तर जे विद्यार्थी जुन्या पॅटर्ननुसार होते किंवा नवीन विद्यार्थी ज्यांना G S one two three four मध्ये जे नवीन टॉपिक नव्याने इन्क्लूड करण्यात आलेले आहेत, जसं की जीएस वन मध्ये इंडियन सोसायटी आहे, जीएस टू मध्ये सोशल जस्टिस आणि इंटरनॅशनल रिलेशन आहे, जीएस थ्री मध्ये इंटरनल सिक्युरिटी आणि डिझास्टर मॅनेजमेंट आहे, आणि जीएस फोर मध्ये इथिक्स, इंटिग्रिटी आणि ॲप्टिट्यूड आणि केस स्टडी आहे. करेक्ट. तर हे जे टॉपिक आहे जे नव्याने इन्क्लूड करण्यात आलेले आहे, जुन्या पॅटर्नपेक्षा काहीतरी वेगळे असे टॉपिक आहे, त्या संबंधीचा एक ब्रिज कोर्स आम्ही घेऊन येतो आहे. मराठी आणि इंग्लिश दोन्ही लँग्वेजमध्ये तो असणार आहे आणि तो सतरा नोव्हेंबर सतरा नोव्हेंबर पासून सुरू होत आहे, तो तुम्ही जॉईन करू शकता.
या संबंधित तुम्हाला जर आणखी डिटेल माहिती पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. हे दोन नंबर आहेत, eight eight zero six two four two zero five nine आणि nine four zero three six nine two nine four zero. हा माझा पर्सनल नंबर आहे, यावर तुम्ही कॉल करा. या कोर्स संबंधी तुम्ही विचारू शकता किंवा त्याही पलीकडे तुम्हाला जर काही डाऊट असतील रिगार्डिंग आन्सर रायटिंग किंवा एसे रायटिंग किंवा इथिक्सची काय स्टडी स्ट्रॅटेजी असायला पाहिजे. जर तुमचा जॉग्राफी ऑप्शनल असणार आहे तर माझा स्वतःचा जॉग्राफी ऑप्शनल होता, तर तुम्ही त्या संबंधित विचारू शकता. बाकी ऑप्शनल संबंधित जे काही आमचे टॉपर्स आहेत त्या संबंधित आम्ही तुम्हाला कनेक्ट करून देऊ, पण तुम्ही या नंबरवर नक्की कॉल करा आणि जास्तीत जास्त फायदा घ्या. त्या पलीकडे आपला हा जो कोर्स आहे हा लाईव्ह प्लस रेकॉर्डेड असणार आहे. लाईव्ह कोर्समध्ये तुम्हाला टू वे कम्युनिकेशन करण्याची सुविधा आहे, रेकॉर्डेड तुम्हाला अवेलेबल असणार आहे रिव्हिजनसाठी, जेणेकरून तुम्हाला जे काही झालेले लेक्चर आहे पुन्हा रिपीट बघता येतील आणि त्या त्यातनं पुन्हा कन्सेप्ट क्लॅरिटी करता येईल. त्यामध्ये आम्ही तुम्हाला रिव्हिजन नोट्स प्रोव्हाइड करू. रिव्हिजन नोट्स जे हँडी नोट्स आहेत जे रिव्हिजन करायला भरपूर मदत करतात त्या देऊ. आणि त्या पलीकडे आन्सर रायटिंग प्रॅक्टिस जो सर्वात महत्त्वाचा भाग आहे तो तुमच्याकडून केला जाणार या सगळ्या जे टॉपिक्स आहेत किंवा जे सब्जेक्ट्स आहेत त्याच्या संबंधी. ठीक आहे, तर होप करतो की तुम्हाला या व्हिडिओमधनं भरपूर अशी माहिती मिळाली असणार आहे जी कामाची असणार आहे तुमच्यासाठी. पुन्हा एकदा तुम्हाला जर काही डाऊट असणार आहे तर या नंबरवर कॉल करा, हे आमचे नंबर आहेत, यावर तुम्हाला डिटेल माहिती आमच्याकडनं दिली जाणार. धन्यवाद.